शिवजन्मभूमी प्रतिष्ठान शिवनेरी आयोजित भव्य रांगोळी व गडकिल्ले बनवा स्पर्धा नुकतीच गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे आश्रम या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी Junnar पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार उपस्थित होते. उपस्थित असलेल्या बालचमूंना विनायक खोत सरांनी मार्गदर्शन केले, तर सुमित परदेशी, नरेंद्र तांबोळी, कडलक सर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी खिलारी यांनी केले, सूत्रसंचालन रुपेश जगताप यांनी केले, तर आभार संजय वराडी यांनी मानले. यावेळी सत्यवान बाळसराफ, खराडे सर, काशीद सर, फुलपगार सर, महिला वर्ग, मुलं मुली, पालक वर्ग आणि शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे सर्व सभासद व मान्यवर उपस्थित होते. पाहुयात हा बक्षीस वितरण सोहळा. या बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.
मुलांनी गड किल्ले बनवले, हे दरवर्षी या ठिकाणी यांनी बनवावे आणि आपली ही संस्कृती हे जपण्याचं काम आपण या ठिकाणी करायचं. तर मी शिवनेरी प्रतिष्ठानच्या वतीने या गड किल्ले बनवण्या रांगोळी स्पर्धा या ज्या आयोजित केल्या, असेच कार्यक्रम आपल्या या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या Junnar शहरामध्ये होत राहतील आणि याला एक भविष्यामध्ये वेगळं स्वरूप या ठिकाणी प्राप्त होईल. मी माझ्या वल्लभ नागरी परिवार संस्थेच्या वतीने, त्याचप्रमाणे Junnar शहरवासियांच्या वतीने आपल्या दिवाळीच्या आणि हार्दिक शुभेच्छा देतो आणि प्रतिष्ठानला या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Junnar आयोजित रवी भाऊ असतील, रुपेशजी असतील, संजयजी असतील, रा- म्हणजे आज पाडवा असून एवढी संख्या या ठिकाणी उपस्थित आहे, त्याबद्दल उपस्थितांच्या वतीने आपले मनापासून आभार मानतो. आणि आपण जो उपक्रम ह्या आधुनिक उपक्रम राबवलेला आहे, आधुनिक नाही म्हणता येणार, पारंपरिक उपक्रम आहे. आणि पारंपरिक उपक्रमाचं कौतुक करत असताना तुम्ही शिवजन्मभूमी नावाचा साजेसा कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे सर्व तुमच्या मंडळाच्या वतीचे मंडळाचे जे सभासद आहेत, रवी भाऊ तुम्ही असाल, तुमच्याबरोबर आता जे बसलेले खोत सर, हे तर साक्षात इतिहास आहे. त्यामुळं इतिहासच तुमच्या बरोबर आहे. या मनस्वी आनंद होत आहे. आपला आवाजचे पवनजी गाडेकर असतील, मोरे सर असतील आणि न्यू आयवन न्यूजचे, या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आम्हाला मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
आणि निश्चितच हा पहिला प्रयत्न वाखाणण्याजोगा आहे. त्याला असं म्हटलं जातं, well begun is half done. अशा पद्धतीने आपल्याकडनं ही बाब सुरू झाली आहे. निश्चितच आपल्या या सर्व उपक्रमाला शुभेच्छा. बालचमूंना विशेष काही ऐकण्याची इच्छा नाही, ते खरं तर बक्षिसासाठी आलेले आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, कोणाला तरी बक्षीस मिळणार ही तुमची अपेक्षा आहे, परंतु आयोजकांनी हा कार्यक्रम का आयोजित केला आणि या ठिकाणी विचारपीठावर बसलेले काही खूप मातब्बर लोक आहेत की जे तुम्हाला खूप सुंदरसा इतिहास, त्याची काही माहिती सांगणार आहेत. आपण गप्पा टप्पा न मारता या सगळ्या गोष्टी ऐकाव्यात. पुन्हा एकदा आपल्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. आणि जुन्नर यांच्या माध्यमातून खरं तर जुन्नरची परंपरा टिकवण्याचं काम केलं जात आहे. मागील अनेक वर्षांपासून जुन्नर शहरामध्ये वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून किल्ले बनवा स्पर्धा आयोजन केलं जातं. त्या किल्ले बनवा स्पर्धेला आपण जोड देऊन रांगोळी स्पर्धेचा देखील सहभाग घेतला आणि त्या ठिकाणी मुली असतील, या मुलींना पण त्यामध्ये विशेष करून सहभागाची संधी दिली. याबद्दल खरं तर प्रतिष्ठानचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. मागील कोरोनाचा कालखंड होता आणि सगळ्या प्रथा पद्धती बंद पडल्या होत्या. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक खोत सर आहेत. त्यांचं बऱ्याच वेळा एक म्हणणं असतं की छत्रपती शिवाजी महाराज अशा प्रकारचं व्यक्तिमत्व खरंच होतं का, हा पुढच्या पिढीला पडणारा प्रश्न असणार आहे. याचं कारण असं आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अभ्यासक्रमामध्ये असेल किंवा या नव्या पिढीमध्ये असेल आणि ही सगळी पिढी जी आहे ती मोबाईल आणि संगणकाच्या प्रक्रियेमध्ये अडकलेली असल्यामुळे हा खरा इतिहास सगळ्या दूरवर जात नाहीये, पोहोचत नाहीये. आणि हा इतिहास पोहोचवण्यासाठी म्हणून एक सगळ्यात महत्त्वाचं साधन जे असतं ते साधन म्हणजे ही किल्ले बनवा स्पर्धा. ज्यावेळेस किल्ला बनवायचा त्यावेळेस ती प्रतिकृती कशी बनवायची याचा अभ्यास करावा लागतो. ती प्रतिकृती खरंच तशी आहे का हे पाहिल्यानंतर खरं तर तो सगळा ढाचा, त्याच्यामध्ये असणाऱ्या खूबी, बांधकामाच्या कला या सगळ्या गोष्टी कळतात. म्हणजेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुठेतरी स्थापत्यशास्त्र, भौगोलिक विषय, नैसर्गिक विषय या सगळ्या गोष्टींचं अवलोकन विद्यार्थी करतात आणि त्यांच्यामध्ये ही रुजवण करण्याचं काम आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जातं.
हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. आज या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये जो दीपावलीनिमित्त एक रांगोळी स्पर्धा आणि बाकी काही आणखी अनेक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच जुन्नर शहरातील मंचावरील सर्व मान्यवर तसेच सर्वच या ठिकाणी विद्यार्थी आणि या ठिकाणी विद्यार्थिनी, सर्वच या ठिकाणी उपस्थित पत्रकार बंधू, सर्वच नागरिक, अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये दीपावलीच्या या चांगल्या शुभ प्रसंगी या ठिकाणी हे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आणि जसं दीपावली म्हणजे एक आपल्या हिंदू संस्कृतीतील सर्व सणांचा राजा आणि त्याच्यामध्ये मुलांना, मुलींना, महिलांना प्रोत्साहन पर या ठिकाणी अशा पद्धतीचा अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी सर्वच उपस्थितांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवछत्रपती महाराज यांना अभिवादन करून माझे छोटेसे मनोगत आज आपल्या भव्य रांगोळी स्पर्धा आणि गडकोट किल्ले बनवण्याबद्दल सगळे छोटे बालक आणि भगिनी, आमच्या मनात संकल्पना आली, महाराजांचे विचार घरोघरी व छोट्या बालकांपर्यंत पोचावे, तर आम्ही एकत्रित बसून हा निर्णय घेतला का गड किल्ले बनवण्यापाठीमागे काहीतरी आमचं साध्य आहे आणि गड किल्ले जे बनवले सिंधुदुर्ग, शिवनेरी, प्रतापगड, जंजिरा असे या छोट्या बालकांनी फार सुंदर गड किल्ले बनवण्यामध्ये भाग घेऊन सुंदर असं त्यांनी त्यांचं बनवण्यापासून त्यांची संकल्पना पण आमचे पर्यवेक्षक माननीय काशीद सर आणि खराडे सर यांनी पण त्यांना जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी अचूक दिली. मग त्यांनी नुसते किल्ले नाही बनवले, त्या किल्ल्याच्या पाठीमागे काहीतरी अभ्यास पण केला. तर असेच आपले छोटे बालक बालक न राहता हे महाराजांचे मावळे व्हावे आणि महाराजांचे विचार आचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे, तर ही आमची संकल्पना होती. आणि तसेच आपल्या महिला भगिनी दिवाळीमध्ये फराळ वगैरे करून कंटाळतात, त्यांना पण एक उत्स्फूर्त करण्यासाठी आम्ही एक रांगोळी आयोजन केली. त्या रांगोळीमध्ये पण त्यांनी आपला सगळा पाडव्याचा दिवस असून आपलं घरकाम थोडं मोठं करून इथे रांगोळीसाठी त्यांनी हजेरी लावली आणि चांगल्या प्रकारे त्यांनी पण रांगोळी जी काढली, प्रदूषण मुक्त काढली, कुणी जी काढली आरोग्याविषयी काढली, कुणी जी काढली म्हणजे आपले कमांडो आपल्या भूमीवरती आहेत. आपण इथे सगळी दिवाळी साजरी करतोय पण ते आपल्यासाठी तिथे रक्षक आहेत, तर त्यांच्यासाठी पण त्या भगिनींनी रांगोळी काढली. तर अशा ह्या रांगोळीमधून त्यांनी समाज प्रबोधन आम्हाला शिकवलं, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच असेच आपण पुढल्या वर्षी गडकोट किल्ले बनवण्यासाठी आम्ही एक स्पेशल म्हणजे एक आमची बैठक होईल, त्याच्यामध्ये आम्ही एक निर्णय घेऊ. तो छोटे बालक आपले मावळे त्यांना आम्ही एक प्रोत्साहन करू किंवा एक माहिती देऊ. गड किल्ले बनवण्याच्या पाठीमागे कसे चार त्याचे नियम कसे राहतील, त्याची ती आकृती कशी राहील, असे असे चार पाच कॅटेगरी आम्ही देऊ. त्याच्यासाठी एक आमचे गड किल्ले सर केलेले काशी सर आणि खराडे सर यांनी फार इतिहास हे केलेला आहे, त्यांच्याबरोबर त्यांना नॉलेज आहे. सर्व मुलं आपलीच आहेत, याच्यातून एक दोन तीन आणि उत्तरेला बक्षीस निघेल असं कुणालाही गैरसमजून घेऊ नका का आमचा नंबर लागला नाही. ज्यांनी कमी प्रगती केली असेल त्यांनी आपली इम्प्रूव्ह करावा. पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा चांगली स्पर्धा आयोजित करू असं आहे. आणि सर्वांनी या आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे बाल सराफ सर यांनी आमच्या दहीहंडी उत्सवाला फार मोठी आम्हाला एक मोलाची किंमत दिली आणि त्यांच्यामुळे आपला दहीहंडी उत्सव जुन्नर तालुक्यात नाही पुणे जिल्ह्यात मोठा झाला. तरी आमच्या मंडळाच्या वतीने त्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत. तसेच आमच्या शिवजन्मभूमीला वेळोवेळी आपला वेळ काढून पत्रकार माननीय कडलक सर, पवन गाडेकर, अरुणजी मोरे हे आमचे पत्रकार पण आहेत, मार्गदर्शक पण आहेत. वेळोवेळी आम्हाला ते कसा संदेश करायचा, काय करायचा या सगळ्या आयडिया देतात आणि कुठलंही पण त्यांचं काम असलं ते वेळ सोडून आपल्या कार्यक्रमात उपस्थित राहतात. त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपले माजी नगरसेवक नंदूभाऊ तांबोळी यांनी पण आज उपस्थिती दिली, त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो. तसेच आमचे सर फुलपगार सर यांनी पण उपस्थिती लावली, त्यांचे पण आभार व्यक्त करतो. तसेच आपले जुन्नर पोलीस स्टेशनचे.